शिवराय भावानं तर आज केली बाजरी काढाय चालू. हे बघा काळूराम, सुरत दगडे. सुरत दगडेला म्हणलं ये आमच्यात बाजरी काढायची, मी येतो तुझ्यात. तर भावांना सकाळी लवकर आलं त्याच्यामुळे बघा लवकर बाजरी काढून झाली आहे. भरली. तर भावांना आता टॅलीत कंस टाकाय चालू केली. 10 पांडे पाडले की सकाळच्या बाहेर लवकर येऊन माणसाने. सहा घेतल्यात बाया खुडाय. परत होतं त्याच्यामुळे धावाला तर वावर पाडलं. भावांना फायनली एक आता वावर झालं, आता जायचं होतं दुसऱ्या वावरात. पाणी बिनी पिले ना का गडे बघा आता निघाल्यात दुसऱ्या वावरात. सूरज काय म्हणत होता काय माहित, कोयता लय भारी म्हणतोय. गडी बघा आता तावातच निघाल्यात. आता काय बाजरीत धुरळाच करतात बघा. आणि बघा आपल्याला सहकार्य केलं, कळशी घेतली बघा त्यांनी. बायांना म्हणलं वाईट पटापटा खोडा, पटापटा खोडा, काय पटापटा खोडा. हा चला सुन देऊ नको काय. पवन आता निघाले दुसऱ्या वावराकडे. तिथलं वावर झालं, दुसऱ्या वावर पण आता निम्मा अर्धा हात आणलेलं. सूरज भाऊ मानल्यावर काय भेटतोय आम्ही. इकडे गावातनं गडी आणलेला बघा, ती तर लयच खुनकार काय आम्हाला लय जबराट आहेत बघा. भावानं माझा सारा तर आता कडं आलता. सूर्या काय सकाळी जीवन आला नव्हता, त्याच्यामुळे अजून मागायचे बघा. एक कासरावर माझ्या मागायची. भावानं बाजरी कशी आता हे राहिल्यात बघा सहा सार तगा तशी पाहिजे बाजरी. सूरज म्हणतोय, सूरज यांची तशी आहे बघा बाजरी. ही सहा सहा राहिली आता. सूरजला इचरू आता काय. सूर्या कधी पाडायचं हे सारं? सारं कधी पाडायचं? सूर्या म्हणतो जेवल्यानंतर पाडायचं. भावांनो आता एक भाडं आलं त्याच्यामुळं काय आमचं डम्पिंग लावलेलं आमच्या कणसाला, त्याच्यामुळं आता निघालो गावात डम्पिंग आणाय. तर भावांना लवकरच आपण पोचूया गावात. भावांना आता टॅली घेऊन आलोय, चाललोय बघा रानाकडं. तेवढ्याच फोन आला पाणी संपले म्हणून, मग चाललोय की पाणी घेऊन. पाणी संपलेलं म्हणून पाणी घेऊन चाललेलो. आलतो चोराच्या मळ्यात, मग काय बसला की ट्रॅक्टर होऊन.
एक ट्रॅक्टर काढला की पटक्यास ट्रॅक्टर.